राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये अमोल कोल्हेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसवर टीका केलेली आहे. काँग्रेसची मोडलेली पाठ सरळ व्हायला तयार नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अजून झोपेतून जागा व्हायला तयार नाही असा हल्लाबोल कोल्हेंनी केलेला आहे. दरम्यान यावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
कोल्हेंचं म्हणणं एवढंच सांगतो की अमोलरावांनी आपल्या पक्षाकडे थोडं अधिक लक्ष द्यावं आणि आम्हाला सल्ला जरा थोडा कमी द्यावा.
तर या संदर्भात Chandrakant Patil यांनी देखील काय प्रतिक्रिया दिली तेही पाहूया.
हे चांगलं आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी एकमेकाला जागं करणं जे चाललंय ते चांगलं आहे की ज्याच्यातून त्यांना आपल्या चुका कळतील, ते पुन्हा झडझडून कामाला लागतील. कारण आता मजाच येत नाही आहे, विरोधी पक्ष नसताना ते मजा येत नाही. उद्या महानगरपालिका निवडणुका लागल्या आणि असे पडणारे वीक कॅन्डिडेट कारण मिळणारच नाहीत ना माणसं, जर उभे केले तर निवडणुकीला मजाच येणार नाही.
Zee 24 taas.